नमस्कार, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आजपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली आहे. मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मीचे व्रत करण्याबरोबर भगवान विष्णूंच्या देखील काही प्रभावी सेवा आपण या महिन्यात करू शकतो. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा महिना मानण्यात येतो. या महिन्यात आपण बऱ्याच काही सेवा, व्रत वैकल्य करू शकतो. यामध्ये आपण श्री स्वामी समर्थ सारामृत पारायण, गुरुचरित्र पारायण, वैभव लक्ष्मी व्रत, त्याचबरोबर देवी लक्ष्मीचे गुरुवार करण्यात येणारे व्रत आणि सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे आपण ह्या महिन्यामध्ये करू शकतो ती म्हणजे सत्यनारायण पूजा. बरेच जण प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करतात, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये एक तर सत्यनारायण जरूर करावे. आपल्याला जास्त आर्थिक समस्या असतील, कर्जाचा डोंगर वाढला असेल तर आपण संकल्पयुक्त या मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5, 7, 9, 11, 21 सत्यनारायण पूजा करू शकतो. या सेवेने अत्यंत चांगला अनुभव बऱ्याच जणांना आलेला आहे. आपले कर्ज वाढले असेल, आपली आर्थिक समस्या सुटण्यासाठी, मुले होण्यासाठी किंवा मुलांच्या शिक्षणासाठी, मनासारखा जॉब मिळण्यासाठी संकल्पयुक्त सत्यनारायण पूजा करू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये संकल्पयुक्त सत्यनारायण पूजा करताना आपण संकल्प कसा करावा, सत्यनारायण पूजा कशी करावी, त्याचबरोबर आपण किती सत्यनारायण करावे, पूजा मांडणी कशी करावी अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आजपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली आहे. 21 नोव्हेंबर ते 18 डिसेंबर या कालावधीमध्ये मार्गशीर्ष महिना आहे. 19 डिसेंबरला अमावस्या आहे. तर शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर ते गुरुवार दिनांक 18 डिसेंबर या कालावधीमध्ये आपल्याला संकल्पयुक्त सत्यनारायण पूजा करायची आहे. मैत्रिणींनो, अगदी कळकळीने सांगावेसे वाटते की सत्यनारायण पूजा आपण या महिन्यामध्ये संकल्पयुक्त केली तर आपली कितीही आर्थिक समस्या असेल, कितीही कर्जाचा डोंगर असेल, कोणतीही समस्या असेल तर ती सुटण्यास मदत होते. आपण फक्त श्रद्धेने आणि भक्तीने आपण ही संकल्पयुक्त सत्यनारायण पूजा केली तर त्याचा नक्कीच आपल्याला अनुभव येतो. बरेच जण श्रावणामध्ये सत्यनारायण पूजा करतात, त्याचबरोबर काही जण वर्षभरामध्ये प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करतात. तर मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिना देखील अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र महिना मानला जातो. हा महिना माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. सत्यनारायण पूजा ही भगवान विष्णूंची अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. तर आपण या महिन्यामध्ये संकल्प करून सत्यनारायण पूजा करायची आहे. आता तुम्ही या महिन्यामध्ये किती सत्यनारायण करणार आहे त्यावर अवलंबून आहे. तर आपण 5 करणार असाल तर तुम्ही प्रत्येक आठवड्यामध्ये एक आणि एखाद्या आठवड्यामध्ये 2 केल्या तर तुमच्या 5 संकल्पयुक्त सत्यनारायण पूजा होतील. आणि तुम्हाला जर सलग करायचे असतील म्हणजे एखाद्या दिवशी पूजा मांडणी करून संकल्प करून सलग 5 दिवस सत्यनारायण करणार असाल तसेही केलं तर चालेल. तर पहिल्या दिवशी आपण पूजा मांडणी करायची आहे, त्यावेळी आपल्याला संकल्प करायचा आहे की मी 5 सत्यनारायण पूजा करणार आहे किंवा 7, 9, 11, 21 अशा पद्धतीने तुम्ही संकल्पयुक्त सत्यनारायण करू शकता.
सलग करणार असाल तर सलग करू शकता किंवा एक दिवस आड असं करणार असाल तर देखील चालेल. तुम्ही जितक्या करणार आहेत त्याप्रमाणे आपण नियोजन करून सत्यनारायण पूजा करायची आहे. तुम्हाला जर मासिक धर्म आला, 4 वेळा सत्यनारायण पूजा झाली असेल आणि बाकीचे राहिले असतील तर मासिक धर्म आल्यानंतर ते 4 दिवस सोडून आपण परत राहिलेल्या सत्यनारायण पूजा करू शकतो. तुम्ही जर 21 संकल्पयुक्त सत्यनारायण पूजा करणार असाल तर तुम्हाला रोज एक करावी लागेल, कारण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 28 दिवसच आहेत. तर आपण सलग रोज एक केला तर तुमची लवकर सत्यनारायण पूजा पूर्ण होईल. ही सत्यनारायण पूजा कोणीही करू शकतो. प्रेग्नंट महिला, विधवा स्त्री सर्वजण ही सत्यनारायण पूजा करू शकतात. पुरुषसुद्धा ही सत्यनारायण पूजा करू शकतात. सत्यनारायण पूजेची जी पोथी आहे त्यामध्ये सर्व माहिती दिली आहे. त्या पद्धतीने आपण पूजा मांडणी करून संकल्पयुक्त सत्यनारायण पूजा करायची आहे. मनोकामना पूर्ण होण्यासाठी अतिशय प्रभावी अशी सत्यनारायण पूजा आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण घरच्या साहित्यामध्ये ही पूजा मांडणी करू शकतो. ज्या दिवशी आपण पूजा करणार आहोत त्या दिवशी आपण वाटीभर प्रसादासाठी शिरा बनवायचा आहे आणि हा प्रसाद घरातील सर्वांनी घ्यायचा आहे. बाहेरच्या व्यक्तीला हा प्रसाद देऊ नये. त्याचबरोबर आपण एकादशी दिवशी सत्यनारायण पूजा करू नये. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद.